narendramodi आज एका सभेमध्ये म्हटले की adani आणि ambani हे काँग्रेसला funding करत आहे. ट्रकभर पैसे त्यांनी काँग्रेसला दिलेले आहेत. ही निवडणूक जिंकण्यासाठी adani आणि ambani जे मोदींचे माणसं आहेत ते काँग्रेसला funding करत आहे आणि स्वतः मोदीच म्हणत आहेत. हे किती हास्यास्पद आहे. मोदी सरकारने adani आणि ambani या उद्योगपतींचे 65 लाख करोड रुपये कर्जमाफी केली आहे आणि आज मोदी म्हणत आहेत की adani आणि ambani काँग्रेसला funding करत आहेत. याच्यात काहीतरी अर्थ आहे का? यावरनं हेच दिसत आहे की मोदींच्या पायाखालची जमीन हललेली आहे. त्यांना पराभव दिसत आहे. 400 पार तर लांब राहिले, 272चा आकडा गाठणं पण त्यांना अवघड जाणार आहे. त्यामुळेच modiji ंनी आता एक नवीन स्ट्रॅटेजी वापरली आहे की जे आपलेच माणसं आहे, ranga आणि billa जे चोर आहेत त्यांचीच बदनामी करायची आणि मतदान मागायचं. वाह modiji, कमाल करते हो modiji, ग्रेट हो तुम. <laughs> क्या बढ़िया प्लान है, फैन हो गया मैं आपका.